हा नाना बोला, नाना बोला.
काल पुण्यामध्ये घोषणांचा पाऊस आणि धमकी वजा कार्यकर्त्यांनाही समजावून सांगण्याचा एक प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेब करताना आम्ही पाहिला. अमित शहा साहेबांनी साहेबांनाही करताना आम्ही पाहिलं. फडणवीस साहेबांच्या विद्वत्तेची कधी कधी कीव येते आम्हाला की ते म्हणतात की मराठा आरक्षणाच्या बद्दलचं विरोधकांनी आम्हाला सांगावं. आपल्याला माहिती आहे ते चुकीचा इतिहास सांगण्यामध्ये एक्सपर्ट आहे. दोन हजार चौदा मध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेसच मराठ्यांना आरक्षण त्या ठिकाणी दिलं गेलेलं होतं. ते आरक्षण देवेंद्र फडणवीस टिकवू शकले नाही आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदा मध्ये यांनी स्वतः मराठा आरक्षणाच्या बद्दलची भूमिका मांडली होती की आमचं सरकार राज्यात आणि देशात द्या निवडून, तर आम्ही तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देतो, धनगरांना आरक्षण देतो, गोऱ्यांना आरक्षण देतो, अशा पद्धतीच्या घोषणा घोषणेचा पाऊस त्या काळात पाडलेला होता. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस केंद्रात आणि राज्यात सरकार होतं. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा केंद्रात त्यांचं सरकार आलं. दोन हजार चौदा मध्ये सगळ्यात एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये सगळ्यात मोठी पार्टी म्हणून भाजप पुन्हा महाराष्ट्रात निवडून आली आणि पहाटेचं सरकार यांनी बनवलं. महाराष्ट्र झोपला होता त्यावेळेस तोडजोडीचं पुन्हा एक राजकारण महाराष्ट्रात झालं आणि पहाटेचं सरकार यांनी बनवलं आणि महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला काळीमा फासण्याचं काम त्या काळात केलं. आणि त्या सगळ्या गोष्टी गोष्टी घडत असताना पुन्हा कोरोनाचा काळ झाल्यानंतर असंवैधानिक सरकार महाराष्ट्रामध्ये बनवण्यामध्ये, कारण की मी असंवैधानिक सरकार म्हणत नाही, सुप्रीम कोर्टाने याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की माननीय राज्यपाल त्यावेळेचे भगतसिंग कोश्यारी यांनी एकनाथ शिंदेच्या पत्र त्यांच्या सुरक्षेच्या पत्रावर कुठलंही बहुमत नसताना, कुठल्याही बहुमताचा आकडा न दिला असताना सरळ त्यांना मुख्यमंत्री पदाच्यासाठी त्यांना निमंत्रित केलं गेलं आणि हे माननीय सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यांनी सांगितलं की हे चुकीचं कसं केलं गेलेलं आहे, हे निदर्शनास आणलेलं आहे. त्यामुळे एक असंवैधानिक सर्वात बनवण्यात सरकार बनवण्यामध्ये भाजपला त्या ठिकाणी यश आलं. एकशे पाच आमदार महाराष्ट्रामध्ये भाजपला निवडून मागच्या काळात दिले, आता ते एकशे तीन वर आले, पण एकशे पाच आमदार त्यावेळेस निवडून दिले. ते महाराष्ट्राच्या जनतेने चूक केली असं आता महाराष्ट्राच्या जनतेला वाटतं की भाजपला आम्ही चुकून आम्ही हे आमदार निवडून दिलेत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला, संविधानिक व्यवस्थेलाच काळीमा फासण्याचं काम भाजपने केलं. आणि आज देवेंद्र फडणवीस तिथून पुण्यातून सांगतात की विरोधकांनी पहिले भूमिका मांडावी. अहो, राज्यात सरकार तुमचं, केंद्रात तुमचं सरकार, तुम्ही द्या ना आरक्षण, तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे? अदानीला जमिनी विकून देऊन राहिलेत महाराष्ट्राच्या, तर आम्हाला विचारून देतात आज. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढवतात, शेतकरी विरोधी धोरण निर्माण करतात, ते आम्हाला विचारून धोरण निर्माण करतात. महाराष्ट्राच्या बेरोजगारांना कायम बेरोजगार करण्याची व्यवस्था तुम्ही करतात आहात, ते का आम्हाला विचारून करतात आहात? याचं उत्तर का देत नाही? हजारो कोटीच्या जमिनी महाराष्ट्रातल्या गुजरातच्या नेत्यांच्या इशाऱ्यावर दिल्या जातात, महाराष्ट्र लुटून दिला जातो, महाराष्ट्राचे उद्योग गुजरातमध्ये पाठवले जातात, त्यावेळेस का आम्हाला विचारून देतात का? याचं उत्तर त्यांना द्यावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही सत्तेचं सुख भोगलं, जे काही आश्वासन तुम्ही दिलेत मराठा समाजाला असेल, धनगर समाजाला असेल, गोवारी समाजाला असेल, त्या आश्वासनाची पूर्तता तुम्हाला करायची आहे. आणि म्हणून आपलं दुसऱ्यावर झटकायचं नाही, हे पाप तुम्ही करू नका, हा सल्ला आम्ही या ठिकाणी देतोय. आणि पवार साहेबांच्या बद्दलचं अमित शहानी जे काही वक्तव्य केलं, मला ते काय ना म्हणजे मला तर काय वाटतं की बोलायचं म्हणून बोलायचं का, अशा पद्धतीचं आहे. दोन हजार सतरा मध्ये आपणच सत्कार केला पवार साहेबांचा, नरेंद्र मोदी साहेब, काय दिलं होतं त्यांना आपण? पद्मविभूषण आपण दिलेलं होतं. आता त्यांनाच तुम्ही भ्रष्टाचाराचा सरदार म्हणत असाल तर भ्रष्टाचाराचे सरदार तर स्वतः मोदी आहेत. सगळे भ्रष्टाचारी जग देशभरातले जमा करून त्यांना सुरक्षित करून सत्ता आणि पैसा ही ही राजकार हे राजकारण देशामध्ये नरेंद्र मोदींनी आणलं आणि भ्रष्टाचाराचे सरदार आता नरेंद्र मोदी आहेत, अशा पद्धतीचे चित्र आपण पाहतोय. आणि म्हणून आम्हाला वाटत होतं की अमित शहा इथं आल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला काही देऊन जातील, काही सांगून जातील, पण तेच जुनं भाषण करून इथून गेले. ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. पण विशालगडाच्या बद्दलची भूमिका या ठिकाणी मी मांडली पाहिजे. मी मधल्या काळामध्ये एकनाथ शिंदेचं एक भाषण मी ऐकत होतो. वीस जून रोजीचं भाषण आहे. स्वराज्याची राजधानी रायगड येथे बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते की मला विशालगडाचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. हे मी एकनाथ शिंदेचं वीस जून रोजीचं मी रायगडवरचं स्वराज्याचं राजधानी रायगडवर त्यांचं जे भाषण होतं ते भाषण मी ऐकत होतो आणि त्याच्यात सांगितलं की मी विशालगडाचा करेक्ट कार्यक्रम मला करायचा आहे. आता मला हे कळत नाही की त्यानंतर चौदा जुलै ऑगस्ट म्हणजे आता परवा अतिक्रमण हटवायच्या नावाखाली विशालगडाच्या पायथ्याखालील दंगली झाल्या आणि त्या दंगली सरकार पुरस्कृत होत्या हे स्पष्ट होते आहे. कारण की स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं होतं. पाच जुलै रोजी स्थानिकांना या संदर्भात जिल्हाधिकारी भेट घेऊन अशी घटना होऊ शकते असे सांगितले होते, तरी सरकारने त्या ठिकाणी दखल घेतली नाही आणि बारा जुलैला त्या ठिकाणी अर्जही सुद्धा कलेक्टरला शेतकऱ्यांनी तिथल्या लोकांनी स्थानिकांनी दिलेला होता. मी मुद्दाम तुम्हाला तारखा आणि वेळ तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदे आणि भाजप प्रणित सरकारला आता सत्तेतून जाण्याची भीती जी निर्माण झालेली आहे त्या भीतीपोटी महाराष्ट्रामध्ये मुस्लिम हिंदूवाद, बौद्ध हिंदूवाद निर्माण करून महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे तुकडे करण्याचा प्रयत्न, जाती जातीमध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न हे लोक करतात आहेत. ते महाराष्ट्राची जनता कधीच सहन करणार नाही आणि त्यासाठी सरकारने हे अशा पद्धतीचं पाप करू नये असा आमचा सल्ला आहे. आणि सरकारने हे केलं तर काँग्रेस त्याला जशा तसं उत्तर देईल, ही भूमिका या ठिकाणी मी स्पष्ट करायला आपल्या पुढे आलेला आहोत.
आताच थोड्या वेळापूर्वी शरद पवार आणि मुख्यमंत्री यांची भेट झालेली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती भेट मध्यंतरी छगन भुजबळ गेले होते आणि त्यानंतर ही भेट ठरलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कालचं भाषण आणि आजची ही भेट, विरोधकांनी भूमिका स्पष्ट करा असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आणि आज शरद पवार भेटीला गेले.
नाही, आम्ही ऑलरेडी भूमिका स्पष्ट केलेली आहे. एकनाथ शिंदे सरकारच्या पुढे आम्ही जाऊन आलेलो आहोत. मी स्वतः होतो त्याच्यामध्ये, आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, आमचे थोरात साहेब होते, वडेट्टीवार होते आमचे विरोधी पक्षनेते. आम्ही स्वतः जाऊन आम्ही आमची भूमिका मांडून आलेलो आहोत. रोज रोज काय भूमिका मांडायची नसते.
त्याच्यामुळे पवार साहेब आज एकनाथ शिंदे साहेबांना कशासाठी भेटले हा विषय ते बाहेर आल्यानंतर त्याचा उलगडा ते करतील. पण मला असं वाटतं की मराठा आरक्षणाच्या बाबत आणि ओबीसी आरक्षणाच्या बद्दलची भूमिका महाराष्ट्राच्या सरकारने तातडीने स्पष्ट केली पाहिजे आणि महाराष्ट्रातला या पद्धतीचं आपसातले भांडणं, हे वैरत्व लहान लहान मुलांमध्ये जे निर्माण करण्याचं काम जे सुरू झालेलं आहे ते तातडीने थांबवलं पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
नाना भाऊ, एकीकडे सरकार म्हणतो की भूमिका स्पष्ट करत नाही आणि दुसरीकडे शरद पवार शरद पवार त्यांना सरकारच्या नेतृत्वाला भेटायला जातात. कुठे ना कुठे या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये समन्वय पाहायला मिळत नाही, कारण इकडे शरद पवार जातात, दुसरीकडे तुम्ही जाऊन आला असं म्हणतात.
बघा, आम्ही त्यांनी जेव्हा सर्वपक्षीय मीटिंग बोलवली होती त्या मीटिंगमध्ये आम्ही गेलेलो होतो आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही आमची भूमिका मांडली. आज पवार साहेब कशासाठी भेटायला गेले हे सांगण्याचं कारण आता मी काही सांगू शकत नाही. पवार साहेब बाहेर आल्यानंतर जेव्हा माध्यमाशी ते बोलतील ते स्पष्ट करतील.
अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की आता जे संघाची लोक आहेत, जे सरकारी कर्मचारी आहेत, ते संघाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊ शकणार आहेत आणि एकोणीशे साठ साली अशा पद्धतीची बंदी होती ती उठवलेली आहे. कशा पद्धतीने बघतात?
बघा, मूळ प्रश्न असा आहे की नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर त्यांनी जे काही धोरणं आणली ती धोरणं चुकीची ठरली. त्याच्यामध्ये एक धोरण होतं त्यांचं की युपीएससीची परीक्षा न घेता डायरेक्ट आर एस एसच्या लोकांना जॉईंट सेक्रेटरी रँकवर घेण्याच्या बाबतचा त्यांनी एक निर्णय केलेला होता आणि त्याच्यामध्ये अनेक अधिकारी त्याच्यात झाले. आता ही आर एस एस वर बंदीचा विषय हा सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी त्यावेळेस केलेला होता, ते गृहमंत्री होते आणि इतके वर्ष आर एस एस वर बंदी असताना आता गुजरातच्याच प्रधानमंत्र्यांनी, सरदार वल्लभभाई पटेल तर हे देशाचे होते, पण आता हे प्रधानमंत्री गुजरातचे आहेत, हे त्याचा उल्लेख याच्यासाठीच करतो की महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये नेऊन गुजरात कसा मोठा करता येईल, गुजरातसाठी काय फायदे करता येईल तेच विचार करतात. सरदार वल्लभभाई पटेल हे पूर्ण देशासाठी विचार करत होते, त्यामुळे त्यांनी घेतलेल्या निर्णयाला यांनी तोडून आज समजा त्यांनी जी आर काढला असेल, एकोणीसशे सहासष्टचा तो जी आर होता, त्यांनी काढलेला बंदी होती. आता नऊ जुलै दोन हजार चोवीस मध्ये आदेश काढून ते उठवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आर एस एसच्या कार्यक्रमातच नव्हे तर आर एस एसच्या लोकांना आता पुढं नोकऱ्यामध्ये घेण्याच्या दृष्टिकोनातले काही नियम ते बनवणार आहे. जनगणमन हे उद्याचं राष्ट्रगीत राहील की नाही, हे सदा वत्सलम हे राहील, हे आता आपल्याला काही सांगता येत नाही. त्यामुळे मला ज्या गोष्टी या देशाच्या हिताच्या होत्या त्या पद्धतीचा निर्णय त्या काळात सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी घेतलेला होता. पण आज आता नरेंद्र मोदीच्या सरकारने हे धोरण का रद्द केलं याचं उत्तर आज मला त्या ठिकाणी देता येणार नाही. पण देशासाठी, देशाच्या हितासाठी हे बरोबर नाही एवढं या ठिकाणी म्हणता येईल.
कसाबच्या कसाबच्या बिर्याणीवर अजून वाद सुरू झाला आहे. कसाबच्या बिर्याणीवर अजून वाद सुरू झाला आहे. एकीकडे आता कसाबची जी बिर्याणी आहे त्याबाबतही काँग्रेस पक्ष आपली भूमिका स्पष्ट करत आहे आणि अमित शहाचा एक व्हिडिओ पण ट्विट करण्यात आला आहे. कसं बघता, कारण कसाबच्या बिर्याणी नेमकं कोणी दिली हा एक विषय अजूनही प्रलंबित आहे.
मला मला एक गोष्ट कळायला कारण नाही, ज्या उज्ज्वल निकमला या लोकांनी तिकीट दिलेली होती आता लोकसभेची, त्यांना हे सगळं माहिती आहे आणि त्याच्यामुळे उज्ज्वल निकमच नी जो काही चमत्कार घडवलेला होता तो कोणाच्या इशाऱ्याने घडवलेला होता हे उज्ज्वल निकमच सांगतील. उज्ज्वल निकम देशासाठी काम करत होते की भाजपसाठी काम करत होते, हाही प्रश्न आता या ठिकाणी महत्वाचा निर्माण झालेला आहे. सरकारी वकील हे कुठल्याही पक्षाचे नसतात. सरकारी वकील हे कायद्याला न्याय देण्यासाठी आणि जे बदमाश लोक असतात त्याला जेलमध्ये टाकण्याचं काम ते करतात. ते निष्पक्षपाती असतात. पण आता उज्ज्वल निकम हे सरकारी वकील त्यावेळेस होते, आम्हाला वाटत होतं की ते त्या पद्धतीची कारवाई करत असतील, पण ते भाजपचे जेव्हा उमेदवार झाले त्यावेळेस समजलं की उज्ज्वल निकमचा चेहरा असली कोण होता. आताही आपण पाहतोय की त्यांनी भाजपच्या तिकीटवर निवडणूक लढली असताना सुद्धा त्यांना पुन्हा सरकारी वकील नेमण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्यामुळे कायद्याला न्याय मिळेल की नाही किंवा राज्याच्या या गुन्हा गुन्हेगारी व्यवस्थेला न्याय मिळणार की नाही हे आता सांगता येणार नाही. संभ्रमात आता व्यवस्था आहे आणि म्हणून आम्ही त्याचा उज्ज्वल निकमच्या दुसऱ्या फेरनियुक्तीच्या वेळेस आम्ही त्या ठिकाणी विरोध केलेला होता, पण सरकारने त्यांना नेमलेलं आहे. त्यामुळे बिर्याणीचा जो प्रश्न आहे तो उज्ज्वल निकमच त्याच्यामध्ये प्रॉपर स्पष्टता मांडतील, कारण की त्यांनीच ती लढाई लढलेली होती.
नाना, फुटकर आणि अंतापूरकर हे सोडणार अशा चर्चा सध्या सुरू आहे. अ, आपण बघितलं तर उमेदवारी जर नाही दिली तर अ, विचार करू असं अ,
तर मला त्याच्यावर आज प्रतिक्रिया देण्यापेक्षा योग्य वेळ देऊ ना, तर आहे लवकरच आलेला मैदान.
नानाभाऊ, सात सात आमदारांवर जी कारवाई होणार होती ती आता कारवाई न करता त्यांना उमेदवारी द्यायची अशी एक भूमिका काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी मांडली आहे हायकमांडकडे. ती भूमिका खरी आहे का की कारवाई होणार नाही, त्यांना तिकीट नाही देणार?
नाही नाही हे बघा, हे सिक्रेट बॅलेट होतं, टेक्निकली पॉइंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला कळतंय. त्यामुळे जे कोणी याच्यामध्ये दोषी आहेत त्या दोषीवर दोषी पे गाज गिरने वाली है, बस इतना ही मैं इतना कहूंगा.
विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये
काय म्हणजे कारवाई कधी आता होणार आहे?
कारवाई होणार
विधान परिषदेच्या निवडणूक
कारवाई आता होणार की
झालीच आहे. आमच्या केंद्रीय महा संघटन महासचिवांनी सांगितलेले की ऍक्शन हमने ले लिया है, ले लिया. तर त्यांनी हायकमांडनी जेव्हा काही निर्णय घेतलेला असेल याचा अर्थ आपण समजला पाहिजे.
उद्याच्या बैठकीमध्ये जेव्हा चर्चा होईल, उद्या तुमची दिल्ली बैठक आहे, त्याच्यामध्ये निर्णय घेतला जाईल.
विधान परिषदेच्या निवडणुकीला जी वीस आमदारांची मतं फोडली हा हा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जी आमदारांची प्रॉपर्टी झाली होती, त्याला काल देवेंद्र फडणवीसांनी सरळपणे सांगितलं की तुमचे आमदार आमच्याकडे येतात, त्याकडे जातात. हा फुगा आहे, त्याला कार्य- कार्यकर्त्यांनी त्याला टाळून लावलं.
हे बघा, या सहा महिन्यामध्ये जवळपास एक हजार सातशे सत्तावीस शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. सरकारने या सगळीकडे गंभीरतेने लक्ष घातलं पाहिजे. अन्नदाता महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा आत्महत्या करत असेल ते महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. गुलाबी रंग घ्यायचा आहे की कोणता रंग घ्यायचा त्यांनी घ्यावा. आम्हाला कोणाच्या रंगाबद्दल आणि कोणाच्या चॉईसबद्दलच त्याच्यावर, पण सत्तेमध्ये बसलेल्या लोकांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर दुर्लक्ष करणं आणि भ्रष्टाचारामध्येच गुंगून राहणं, शेतकऱ्याच्या नावाने योजना काढायच्या आणि शेतकऱ्यांचेच पैसे खायचे, त्याच्या टाळूवरचं लोणी खायचं, ही जे धोरण या महाराष्ट्रातल्या गुलाबी कोणती आमच्याकडे ते गुलाबी अळी पण येते कापसावर, त्यामुळे मला या रंगामध्ये जायचं नाही. आमचा मुद्दा एक आहे की जी काही परिस्थिती आज आहे राज्यामध्ये, काही भागामध्ये पुराची परिस्थिती आहे आणि त्या ठिकाणी भयावह परिस्थिती आहे. शेत्या पूर्ण पाण्याखाली गेलेल्या, दुबार पेरण्या सुरू झाले, दुबार पेरण्याची परिस्थिती अजून सर्वे सरकारने चालू केलेला नाही अशी परिस्थिती आणि काही भागामध्ये अजूनही पाऊस पडलेला नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे लक्ष करावं. हे गंमत जम्मत जे महाराष्ट्रातलं सरकार करते आणि गंमत जम्मतच्या आड भ्रष्टाचार करते, या सगळ्या गोष्टीकडे सरकारने लक्ष घातलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं.
नाना, ये आपने जो बयान दिया,
नाना, हिंदी में एक बार बता दो.
आपने बयान दिया कि बीस जून को मुख्यमंत्री शिंदे ने विशालगढ़ को लेकर जो बयान दिया था, उसके बाद में ये हिंसा हुई, ये क्या है, क्या मामला है?
बीस जून को स्वराज की राजधानी रायगढ़, जो महाराष्ट्र की शान है, छत्रपति शिवाजी महाराज ने वहां पे स्वराज की स्थापना की थी, वहां जाकर खुद मुख्यमंत्री ने भाषण किया था कि मैं आने वाले दिनों में विशालगढ़ का करेक्ट कार्यक्रम करूंगा। और अगस्त महीने में, यानी थोड़े ही दिनों में चौदह जुलाई को अतिक्रमण हटाओ के मुहिम के आधार पर विशालगढ़ के नीचे में वहां पे दंगल कराकर मुस्लिम और हिंदू लड़ाई करवाकर उनने वो करेक्ट कार्यक्रम की शुरुआत की। अतिक्रमण हटाने के नाम से कई गुंडाइज्म वृत्ति के लड़कों ने वहां जाकर लोगों के घर, दुकानें तोड़े, गाड़ी तोड़ी, मकाने तोड़े, मस्जिद तोड़ी। तो ये जो सरकार पुरस्कृत जो दंगल है वो इसमें स्पष्ट होती है। पांच जून जुलाई को जब लोगों को पता चला था कि चौदह जुलाई को घटना हुई, पांच जुलाई को लोगों को पता चल गया था कि अपने यहाँ दंगल होने के कुछ कारण दिख रहे, तो ये कलेक्टर को जाके मिले, एस पी को मिले, लेकिन प्रशासन ने उसके ऊपर ध्यान नहीं दिया। और इसलिए हमारा आरोप नहीं है, वस्तुस्थिति ऐसी है कि सरकार ने विशालगढ़ का जो दंगल हुई है सरकार पुरस्कृत है, यह हमारा कहना है।
आप ये कह रहे हैं कि सरकार प्रायोजित था पूरा विशालगढ़ और हिंसा जो था, और इसके पीछे फिर क्या वजह हो सकती है? उनकी सरकार वो इस तरह की हिंसा अगर करवा रहे हैं तो उससे फायदा क्या है?
देखो, हिंदू मुसलमान वाद कर कर कराकर वोटों का विभाजन कर कर राजनीति करना, ये बीजेपी और बीजेपी के साथियों का हमेशा काम रहा है। महाराष्ट्र में जिस तरह से उनकी पराजय हुई है, हार हुई है, अब हाल ही में आने वाले दिनों में विधानसभा के चुनाव है और वो विधानसभा के चुनाव जीतने के लिए जो जो करना पड़ता है वो करने की कोशिश, एक अयशस्वी कोशिश वो लोग करने जा रहे हैं। इसका फायदा नहीं होगा, लेकिन लोगों में इस तरह का डर का माहौल बनाना, किसी धर्म के लोगों को डराना, ये जो महाराष्ट्र की भूमि है, ये महाराष्ट्र की भूमि छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है, शाहू फुले आंबेडकर विचारधारा की भूमि है। ये भूमि पे ऐसे कृत्य करने वाले को कभी जनता माफ नहीं करती, ये सरकार को समझना चाहिए, लेकिन सरकार ये समझने को तैयार नहीं। अगर आप देखिए, मैंने आपको डेट बताया, उनका भाषण देख लीजिएगा, बीस जुलाई का, बीस जून का उनका भाषण रायगढ़ पे उन्हें दिया है। वो भाषण आप अगर देख लोगे तो उन्हें यही कहा, विशालगढ़ का नाम लिया उसमें कि मुझे करेक्ट कार्यक्रम करना है विशालगढ़ का, ये उनके भाषण में है। तो करेक्ट कार्यक्रम का अर्थ क्या होता है? और थोड़े ही दिनों में जून में भाषण किया और चौदह जुलाई को घटना हुई, लेकिन वहां के लोगों ने जब कलेक्टर और एसपी को लेटर दिखा पांच जुलाई को, तो कलेक्टर एसपी ने ध्यान देना चाहिए था, उनने भी ध्यान नहीं दिया। इसका मतलब है कि सरकार पुरस्कृत है।
मैंने एक सवाल, शरद पवार साहब आज गए थे, सीएम से मुलाकात हुई, ये बताया जा रहा है कि आरक्षण के मुद्दे पर बात हुई। शरद पवार बड़े नेता है, अकेले भी जा सकते हैं, मिल सकते हैं किसी विषय पर, लेकिन अगर वो एमवीए के नेता के तौर पर गए तो फिर पूरा डेलीगेशन जाना चाहिए था। क्या आपको या बतौर कांग्रेस नेता आपको इस बात में कोई आपत्ति दिखाई देती है कि शरद पवार अकेले गए आरक्षण के मुद्दे पर सीएम से चर्चा कर रहे हैं? बीते दिनों छगन भुजबल आए थे, बोले हम आरक्षण के मुद्दे पर बात करने आए थे पवार साहब से।
देखो, कौन किसको मिलने जा रहा है वो उनका इश्यू है, उसमें हमें दिक्कत करने की कोई तकलीफ, हमें तो कोई प्रॉब्लम नहीं है। पवार साहब काय के लिए गए क्या नहीं वो तो प्रेस को बताएंगे, तो हमें कोई तकलीफ नहीं। वो एकनाथ शिंदे जी को, राज्य के मुख्यमंत्री को मिलने जा रहे, तकलीफ क्या है? जनता के इश्यू को गए होंगे, ऐसा हमारी सोच है, वो बताएंगे आपको।
सर, क्रॉस वोटर्स के खिलाफ कहा जा रहा है कि उनको पार्टी से ना निकालकर उनकी उनको उम्मीदवारी नहीं दी जाएगी, ऐसा हाईकमान की ओर आप लोगों ने प्रस्तुत की बात है. इसको लेकर कितनी सच्चाई है?
देखो, ये टेक्निकल इश्यू है, सीक्रेट बैलेट है, और जो लोगों ने गड़बड़ की है उन लोगों को बख्शा नहीं जाएगा, उनको कार्रवाई की जाएंगी। और कैसी कार्रवाई का एक रहेगा वो हाईकमांड ने डिसाइड कर लिया है। उस दिन हमारे राष्ट्रीय महासचिव, संगठन महासचिव वेणुगोपाल जी ने भी आपको स्पष्ट किया है, कार्रवाई के लिए कार्रवाई यानी तय है कि उनको कार्रवाई होगी।
सर, जो आपका टेक्निकल इश्यू है, कार्रवाई की जाएगी, किस तरह की कार्रवाई वो बात की बात है, लेकिन सीधे तौर पर पार्टी से ना निकालना या सस्पेंड ना करना, जो इस तरह की कार्रवाई होती है उसको चुनाव आने तक रोके रखना, आप लोगों को ये डर है कि अगर हमने इनको सीधे तौर पर एक्शन ले लिया तो मैसेज गलत जाएगा उन विधानसभा क्षेत्रों में और जो नेता है
नहीं, हमारा मैंने मैंने कहा कि ये टेक्निकल इश्यू है, अगर हटाने का रहता, टेक्निकल इश्यू हमें आड़ा नहीं रहता तो हम एक मिनट में हटा देते। हमें टेक्निकल इश्यू है वो हमने आपको बताया है और हमें कोई दिक्कत नहीं है। जो लोगों ने गड़बड़ की है, जिन लोगों ने पार्टी विरोधी काम किया है, उसके ऊपर कार्रवाई करना ये पार्टी का पार्टी के पार्टी का अधिकार है और पार्टी करेगी।
टिकट नहीं देंगे आने वाले समय में।
अब देखेंगे आपको क्या होगा।
अच्छा, जो आरएसएस को लेकर एक फैसला किया है केंद्र सरकार ने कि आरएसएस की शाखा में अब कर, सरकारी कर्मचारी जा सकते हैं, अट्ठावन साल के बाद उस फैसले को दोबारा इम्प्लीमेंट किया है केंद्र सरकार ने, तो
देखो, सरदार वल्लभ भाई पटेल जी ने आ, ये निर्णय उन्नीस सौ सड़सठ में लिया था और उसके बाद ये चल रहा था। सरकारें कई आई कई गई, बदली। अटल बिहारी वाजपेयी जी की भी सरकार देश में आई। वो निर्णय का सबसे बड़ा डर हम लोगों को है कि आने वाले दिनों में जनगण मन जो हमारा राष्ट्रगीत है वो रहेगा कि नहीं रहेगा, ये सदा वत्सलम वगैरह कुछ क्या आता है, इस बात का डर अभी हम सबको है. देखिए, अभी इस बारे में पार्लियामेंट भी शुरू है, अभी आज से पार्लियामेंट शुरू हुआ है, तो मुझे लगता है कि सरकार ने ये निर्णय लिया है तो वापस लेंगी सरकार. ऐसा हमारे देश के कई प्रधानमंत्रियों में रही है और उन लोगों ने उस बात को, सरदार वल्लभ भाई पटेल जी का निर्णय को हमेशा मजबूती से देखा है. इनने क्यों बदला है, मोदी जी क्यों ये करते हैं, ये सब बातें आने वाले दिनों में पता लगेगा. मुझे आज इसके ऊपर प्रतिक्रिया नहीं करना है, लेकिन देश हित का ही निर्णय देश के प्रधानमंत्री ने लेना चाहिए. देश का हित हो, उसमें देश के.